सुनबाईने नेहमीप्रमाणे सकाळी उठल्या उठल्या देव्हाऱ्यातल्या देवाला नमस्कार केला तसा दिवाणखान्यातला पोपट पिंजऱ्यातून चीत्कारला. सत्यवती, ऊठ ऊठ, देवाच्या पाया पड. तशी ती गालातल्या गालात हसली. तिचे नवऱ्याकडे लक्ष गेले. तो जमिनीवर एखाद्या सुस्तावलेल्या अजगरासारखा लोळत पडला होता. झोपेतच तो घोरत होता. त्याच्या तोंडावाटे लाळ गळत होती. तिला किळस आली. क्षणात तिरस्काराने तिने तोंड फिरवले. लग्नात घोर फसवणूक करणारी सासू जागीच होती. हिला बघून ती जराही हलली नाही. काल रात्री अंधारात चालताना तिचा पाय मुरगळला होता. तेव्हा धाकट्या सुनेनेच काहीतरी शिव्याशाप दिले म्हणून आपली ही अवस्था झाली असा ग्रह तिने धरून घेतला होता व ती आत्तासुद्धा खाऊ का गिळू च्या नजरेने तिच्याकडे पाहत होती. स्नान झाल्यानंतर समोरच्या तुळशीवृंदावनाला ती प्रदक्षिणा घालायला लागली. एवढ्यात कधी नव्हता तो अचानक कावळ्यांचा मोठा समुदाय आला आणि तिच्या डोक्यावरून काव काव करत गेला. तेव्हा तिच्या डोक्याला त्यांच्या पंखांचा ओझरता स्पर्श झाला. घाबरून ती खाली बसली. तिला एकदम संकटाचा तिला संकेत दिला की काय. तेवढ्यात अचानक दारात कुणाची तरी स्कूटर येऊन थांबली. तिने स्कूटरच्या माणसाकडे निरखून पाहिले आणि ती चमकली. तो तिच्या माहेरहून आलेला होता. यल्लाप्पा शेठचा कारभारी. जाडजूड म्हादा होता. त्याच्या पाठी त्याचा गडी यशवंत्या बसला होता. यशवंत्या घाबरलेल्या आवाजात पुढे येत म्हणाला, वहिनीसाहेब, हे तुमच्या गावचे म्हादा. देवमळ्याजवळ तुमचा पत्ता विचारत होते. तेव्हा म्या म्हटलं चला तुम्हाला घर दावतो. अरे बाहेर का उभा? घरात चल. चहा पाणी घे, मग सांग सांगावा. ताईसाहेब, मला येळ न्हाई, पण घडलं ते लई वाईट घडलं. काय झालं? काय झालं? तुमच्या वडिलांची, अनाजीवरांची एकाएकी तब्येत बिघडली आणि त्यातच काळाचा घाला आला आणि ते आपल्या सर्वांना सोडून गेले. सुगंधाच्या हातातले पूजेचे सामान धाडकन तिच्या हातातून खाली पडले. तिला जोराने ओरडावेसे वाटले, पण आक्रोश तिच्या गळ्यापर्यंत येऊन थांबला. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहायला लागले. तुळशीवृंदावनातल्या निरंजनाची वात वाऱ्याच्या झोताबरोबर फडफडायला लागली तसे तिचे हृदय जोरजोराने धडधडायला लागले. दिङ्मूढ होऊन ती अंतरिक्षात गोठलेल्या नजरेने पाहायला लागली. तेव्हा चटदिशी तिथून काढता पाय घेण्याच्या तयारीत असलेला म्हादा घाबरला. आपण जास्त वेळ इथे राहिलो तर कदाचित वेडी होऊन ती खाली कोसळेल म्हणून स्कूटरला त्याने आपसूकच किक मारली आणि पाहता पाहता तो दिसेनासा झाला. सुगंधाची सासू बाहेरच्या दिशेने कान देऊन ऐकत होती. ती लंगडत लंगडत बाहेर आली. सिमेंटच्या कट्ट्यावर बसून सुगंधा वडिलांची आठवण काढून जोरजोराने रडत होती. काय गं गतकाळे, सकाळच्या सुवेळी गळा काढून रडायला काय झाले?
सासूबाई, माझे वडील वारले. देव पण किती कठोर आहे हो. अजून माझ्या दोन्ही बहिणींची लग्ने व्हायची आहेत. त्यांचं भरलं, ते गेले, त्यात एवढं रडायचं काय? बहिणींची लग्नं त्यांच्या मरणानं काही राहत नाहीत. होतील कधी ना कधी. असा कसा गेला तुझा बा आम्हाला फसवून? तुझ्या हुंड्याची रक्कम अजून बाकी हाय. कधी नव्हता तो नरपत पाटील त्या रात्री घरात होता. बायकोचं वक्तव्य ऐकून त्याचे पित्त खवळले. बायकोला दम देत तो म्हणाला, देवानं तोंड दिलंय ना तुम्हाला, की तिथं बी दगड बसवलाय देवानं? सूनबाई, तुझं वडील वारले, फार वाईट झालं. तू जा माहेराला, आमचं आम्ही बघू. यशवंत्या, सूनबाईला आत्ताच्या आत्ता तिच्या माहेराला घेऊन जा. तशी सासू लागली सासऱ्याच्या नावानं कडाकडा बोटं मोडायला. तोंडाने आग ओकायला लागली. माहेराला जायची काय बी गरज न्हाय. तुम्हाला सांगायला काय जातंय? इथून उठाल आणि तालुक्याला जाल. हिथलं कोण करणार? हिचा बा की तुमचा बा? कायम भोंगाळा कारभार. द्रुपदा, आज तुझं तोंड लय चालतंया. तोंडाला आवर घाल, नाहीतर एक दिवशी वाकडं होईल. सुनेच्या प्रेमापोटी वाटेल ते बोलू नगा. एकतर तुमची जीभ काळी हाय म्हणलं ते नव्हतं? यशवंत्या, बाबा जा, येळ लावू नगं, नाहीतर उशीर व्हायला दर्शन होणार न्हाय लेकीला बापाचं. अजाबात जायाचं न्हाय. मी हिथं असताना कोणाच्या बाची टाप लागलीया? यशवंत्या, तमाशातल्या सोंगाड्यासारखा काय तिथं उभा राहिलायस? उठ आन आपल्या कामाला लाग. पावट्याला आज लय सुनचा पुळका आलाय. तसा एवढंसं तोंड करून यशवंत्या आत गेला. सुगंधा तिथेच खाली बसली व आपल्याच ढोपरावर डोकं टेकून ढसाढसा रडायला लागली. तिच्या पाषाणहृदयी सासूला तिची जरादेखील कणव आली नाही. हतबल होऊन पाय आपटीत नरपत पाटील आपल्या कामाला निघून गेले. सुगंधाचा असून नसलेला नवरा आभाळाकडे पाहत वेड्यासारखा हसत होता. सुगंधा जळजळीत नजरेने त्याच्याकडे पाहत होती. सासू उठली आणि कामधाम नसल्यासारखी झोपाळ्यावर बसून झोके घ्यायला लागली. सुगंधाच्या मनात काय आले कुणास ठाऊक. कसलातरी निर्धार केल्यासारखी ती उठली. तिने केस मोकळे सोडले. तिचा सुंदर चेहरा सुडाग्नीने भयंकर क्रोधित झाल्यासारखा दिसत होता. सासूकडे पाहत दोन्ही हात छातीवर आपटत ती कडाडली, या या चांडाळणीने माझे आयुष्य उद्ध्वस्त केलं. लग्नात हुंडा घेऊन माझ्या बापाला ठार मारले. आपला वेडा मुलगा माझ्या गळ्यात बांधून माझे आयुष्य नासावून टाकले. याची शिक्षा तुला जरूर मिळेल. तुला महारोग होईल, तुला महारोग होईल. तुझे हातपाय झडतील, तुझे तोंड काळे पडेल. सासूच्या तळपायाची आग मस्तकाला पोचली होती.
तोवर सुगंधा अंगात आल्यासारखी जोरजोराने घुमायला लागली. तिचे केस धरण्याच्या इराद्याने सासू पुढे सरसावली. तेवढ्यात एखाद्या सिनेमाची शूटिंग पाहत असलेल्या गावच्या रिकामचोट पब्लिकमधला एक असल्यासारखा यशवंत्या बाहेर आलेले डोळे आणखीनच मोठे करत म्हणाला, आई साब, म्होरं जाऊ नका, न्हायतर भलतं सलतं होईल. वहिनीच्या अंगात आलंय. काळूबाई आलीया. विस्तवाची परीक्षा घेऊ नगा. गप रे चिरगुटा, चोमडा मेला. तमाशात तुणतुणं वाजवणारा तू मला अक्कल शिकवू नगस. तिची काळूबाईच काढते बाहेर. असे म्हणून सासू डोळ्यांनी आग ओकत पुढे सरसावली. त्याबरोबर सुगंधाने एवढा जोरदार तडाखा तिच्या गालावर मारला की तिच्या डोळ्यांसमोर दिवसा चांदण्या चमकल्या आणि लाकडी झोपाळ्यावर जाऊन धाडदिशी आपटली. तशी सासू ओरडली, ओ बाबा मेले ग, अवदसने मला मारले. थांब, तुला दावते माझा हिसका. सासू त्वेषाने उठायला गेली तर तिच्या कमरेतून एवढी जोरदार कळ आली. ती सहन न होऊन खाली कोसळली. आई साहब, तरी म्या तुमासनी सांगत होतो, इस्तवाशी खेळ करू नगा, अंगाशी येईल. पर माझं कोण ऐकतो? मग भोगा आपल्या. आई काळूबाई, माफ कर, गरिबाच्या हातातून काय चूक भूल झाली असाल तर पोटात घे. सासूचा राग अनावर झाला. ती जोराने ओरडली, ए तोंड फाटक्या, आईची चमचेगिरी करू नगस. असे म्हणून तिने हाताला लागलेला सुपारी कातरायचा चुना अडकित्ता यशवंत्याच्या दिशेने फेकला. अगोदरच सावध असलेल्या यशवंत्याने तो वेळीच चुकवला नसता तर नक्कीच त्याचा डोळा फुटला असता. सुगंधा उठली. ती भयंकर दिसत होती. तिच्या मुखवाटे सापासारखे फुतकर निघत होते तर डोळ्यावाटे अग्नीच्या ज्वाला बरसत होत्या. तरी मी तुम्हाला सांगत होतो, आगाशी झोंबी खेळू नका. तेवढ्यात सुगंधा सासूची जणू काय मुंडी मुरगाळायच्या इराद्याने उठली. तिने जीभ बाहेर काढली आणि तिने विकट हास्य केले. ते पाहून सासूच्या काळजाचा काटा हलला. मारते माझ्या कर्माला, असे म्हणून ती उठता येईना तरी उठली आणि जीव घेऊन पळत सुटली. स्टोरी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.